समोर दिसतोय तो वटवृक्ष आणि आतमध्ये आहे तो गाभारा. आगा गा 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 काय मिसळ होती खतरनाक. महाप्रसाद सुरू झाल्यानंतर अर्ध्या तासातच तुम्हाला आहे ना महाप्रसादाचा आनंद घेता येईल. swamisamarthanचा मोठ्या आणि उंच मूर्तीजवळ आलोय. मित्रांनो, बाळाप्पा महाराजांचा मठ आहे ना अगदी जवळच आहे. श्री swamisamarthanचं समाधीस्थान. तुम्ही जर akkalkotला येत असाल ना तर खरंच चालत दर्शन करा. एका व्यक्तीच्या रजिस्ट्रेशनवर पाच तुम्ही पाच भेटू शकतात. नमस्कार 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 मित्रांनो, शुभ सकाळ. मागचे तीन ब्लॉग तुम्ही आपले बघितले असतील. आपण जेजुरी सोलापूर ट्रिपवर आहोत. आपण एक दिवसात तीन ब्लॉग केलेले. दुसऱ्या दिवशी आपण चाललोय akkalkotला. akkalkotला जाण्यापूर्वी आपण वाटेवर थांबलोय ते नाश्त्यासाठी. त्रिनेत्र हॉटेल आहे, तर तिथे जाऊया. तिथे जाण्यापूर्वी आहे ना ॲम्बियन्स तर खूप छान आहे. मी आतमध्ये जाऊन आलो. तिथे आतमध्ये खाऊया पिऊया. पण त्याच्या बाजूला ना एक मोठी विहीर दिसली, ती आधी तुम्हाला दाखवतो. बघायची विहीर, हे बघा, जबरदस्त की नाही, केवढी मोठी आहे. खोल पण असेल, तीन चार पुरुष खोल असेल पाण्यापासून. आणि इथनं जवळजवळ वीस फूट, तीस चाळीस फूट खोल नक्कीच असणार आहे विहीर. ट्वेंटी फोर आवर पाणी असतं, वर्षाचे बारा महिने पाणी असतं आणि आजूबाजूला शेत आहे. चला जास्त वेळ न घालवता नाश्त्याला जाऊया. मित्रांनो, कट आलेला आहे आणि आपण नाश्त्याला सुरुवात करत आहोत. आपण नाश्त्याला मागवलं आहे मिसळपाव. इथली स्पेशालिटी आहे मिसळ, त्यामुळे आपण मिसळपाव मागितला आहे. आणि अरेंजमेंट इथली एवढी भारी होती ना, कारण की आपले बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडून आहे ना तुषारदादांनी ऑलरेडी सांगून ठेवलेलं होतं, एवढे एवढी माणसं असतील, एवढे एवढ्या मिसळ तयार ठेवा. तर आम्ही यायच्या दोन मिनटं आधी इथं सर्व रेडी होतं. म्हणजे टाईम मॅनेजमेंट आणि पंक्च्युअलिटी म्हणतात ना, म्हणजे ती बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सची सुद्धा आहे आणि या हॉटेलची सुद्धा आहे. आता आहे ना आपण टेस्ट करूया मिसळ. सोलापुरी मिसळ जबरदस्त आहे. म्हणजे स्पेशली पाव, सांगली कोल्हापूर साईडला ब्रेड असतात, आपल्याकडे असतात ते छोटे मिनी साईजचे पाव असतात. इकडे पाव आहेत एकदम फ्रेश आहेत, लुसलुशीत आहेत आणि वरती पांढ पांढरे तिळसुद्धा आहेत. आणि इथला फरसाण मागाशी मी जसं सांगितलं, फरसाण एक नंबर आहे. आणि जो कट आहे, आपण रस्सा म्हणतो किंवा कट म्हणतो ना, तो नाद खुळा आहे कट. आणि म्हणजे झणझणीत पण आहे पण तिखट नाही, तो एक भारी वाटलं मला. आता माझे चार पाव संपलेत, पाचवा येतोय. चला एन्जॉय करू. आगा गा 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 काय मिसळ होती खतरनाक. मित्रांनो, तीन चार शॉट वेगवेगळे घेतले मिसळचे. मी कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्रिदेव हॉटेलला नक्की या, कधी ह्या रोडला असेल ना तर नक्की या. कशी होती मिसळ?
एक नंबर रे, एक नंबर.
एकदम जबरदस्त कोल- सोलापुरी ठसका असलेली मिसळ आहे, जबरदस्त.
तुझे बोलला तुझे बोललास ना ना तुला.
जबरदस्त. नादकुळा ना नाही, मिसळ पण नादकुळा होती. आता भरपेट नाश्ता झालेला आहे, थेट जाऊया akkalkotला.
श्री swamisamartha.
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे akkalkotमध्ये. आता आपण उतरलोय, गाडी इथे मगाशी पार्क केली आणि त्यानंतर आपल्याला समोर दिसतात ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, त्यांची प्रतिमा आहे. आणि आता आपण थांबलोय ते श्री शमी विघ्नेश गणेश मंदिरात. चला पहिलं गणेशाचं दर्शन घेऊया आणि पुढच्या प्रवासाला लागूया. मित्रांनो, हे आहे akkalkotमधील शमी विघ्नेश गणेश मंदिर. बोला गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आता आपण बाप्पाचं दर्शन घेतलं, त्यानंतर आहे ना आपण चाललोय ते पुढील दर्शनाला. त्याआधी आहे ना इथं जर तुम्ही आलात तर आपल्या महाप्रसादाची व्यवस्था आधीच करा, कारण की दुपारी बारा नंतर बारा ते साडेबारा नंतर आहे ना महाप्रसाद सुरू होतो. जर तुम्ही रांगेत उभे राहिलात तर दीड ते दोन तास कमीत कमी जातात. पण ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. जर ती बुकिंग आधी केलीत ना तर आपला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास, एक तास म्हटलं तरीच वाच वाचू शकतो. म्हणजे तुम्ही महाप्रसाद सुरू झाल्यानंतर अर्ध्या तासातच तुम्हाला आहे ना महाप्रसादाचा आनंद घेता येईल. म्हणजे तुमचं टाईम मॅनेजमेंट होऊ शकतो. तुम्हाला आहे ना ती लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, जर कोणी येणार असेल ना तर त्या लिंकवर नक्की क्लिक करा. आता आपण पहिलं चाललोय ते वटवृक्ष मंदिराजवळ, तिथे जाऊया आणि दर्शन घेऊया. आपण आता चाललोय मंदिराकडे, पण त्यापूर्वी आहे ना आपल्याला अशी एक छोटीशी बाजारपेठ लागते, म्हणजे तिथे सर्वच गोष्टी मिळतात. म्हणजे आपण प्रसादसुद्धा घेऊ शकतो, swami समर्थांच्या मूर्त्या असतील, काही धागे असतील ते सुद्धा आपण इथे घेऊ शकतो. मित्रांनो, आता आपण प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपल्याला समोर दिसतोय तो वटवृक्ष आणि आतमध्ये आहे तो गाभारा. गाभाऱ्यात व्हिडिओ शूटिंगला परवानगी नाही आहे, त्यामुळे बाहेरून जेवढं सिनेमॅटिक तुम्हाला दाखवता येईल ना तेवढं दाखवूया. पण हाच तो वटवृक्ष. मित्रांनो, आताच आपण दर्शन घेतलं, समोर आपल्याला वटवृक्ष दिसतोय, त्यानंतर swami समर्थांचं दर्शन घेतलं आणि समोर जी आहे ना ती गादी आहे, त्या गादीचं सुद्धा आता आपण दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर प्रसाद खाऊया. पुरणपोळी आहे आणि लाडू आहे. प्रसाद भेटला. जे भाविक येतात ना त्यांच्याकडून हा प्रसाद दिला जातोय. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता श्री स्वामी समर्थांचे ना रुद्राक्षामध्ये बनवलेली एक फोटो फ्रेम आहे, मोठी अशी फ्रेम टाईप केलेला आहे. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं इथे येऊन. आता आहे ना akkalkotमधील जे इतर देवस्थान आहेत ना तिथे सुद्धा जाऊया. मित्रांनो, आता आपण समर्थांच्या मठासमोर आहोत आणि हा जो भाग आहे ना इथे ध्यान धरण्यासाठी बसतात किंवा त्यांना पठण करायचं आहे ना ते इथे बसू शकतात. मित्रांनो, आताच आपण दर्शन घेतलं, त्यानंतर सिनेमॅटिक पद्धतीने मंदिर परिसर पाहिलं. आता आपण आहे ना स्वामी समर्थांच्या मोठ्या आणि उंच मूर्तीजवळ आलोय, ते सुद्धा पाहूया.
जर मित्रांनो तुम्हाला गर्दीमध्ये दर्शन मिळत नसेल तर तुम्ही इथे येऊन आरामात दर्शन देखील घेऊ शकता आणि फोटो देखील काढू शकता.
मित्रांनो, आताच आपण पाहिलं ना ते स्वामी समर्थांची मोठी आणि उंच मूर्ती ती इथेच आहे. त्यासोबत बाजूला एक मूर्ती आहे, इथे आहे ना अन्नछत्र आहे. आणि आता आपण चाललोय ते बाळाप्पा महाराजांच्या मठाजवळ. आपण वटवृक्षाजवळ होतो ना, तिथून मॅपला आपल्याला गुगल मॅपला जवळजवळ फक्त साडेतीनशे मीटर दाखवलं, त्यामुळे आपण चालत जातोय. मित्रांनो, बाळाप्पा महाराजांचा मठ आहे ना अगदी जवळच आहे, म्हणजे आपण वटवृक्षाजवळ होतो ना तिथून साडेतीनशे मीटर असल्यामुळे चालत आलो. आणि आपल्या मागे बघताय तुम्ही बाळाप्पा महाराजांचा मठ. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
बघा सगळ्यांना दिसतंय की नाही बघा, गाभाऱ्यात गाभाऱ्याची नागाची फणासली मूर्ती आहे. हे बाळाप्पा महाराजांची समाधी, त्याच्यावरती स्वामींच्या पादुका आहेत बघा. स्वामी महाराजांनी बाळाप्पा महाराजांना पादुका, कंठमणी, रुद्राक्षमाळ, दंड, झेंडा, अंगावरचे शाल, हातातली अंगठी ह्या सगळ्या वस्तू दिलेल्या आहेत.
मित्रांनो, बाळाप्पा महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्याच बाजूला आपण आहे ना श्रीराम मंदिरात जाऊया आणि तिथे दर्शन घेऊया. मंदिर फार जुनं दिसतंय, कारण की त्याचं बांधकाम आहे ना दगडी बांधकाम आहे आणि त्याचा कळस बघा ना किती अट्रॅक्टिव्ह आहे ते. हे बघा, आता काम चालू आहे पण फार छान दिसतंय. मित्रांनो, प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं आणि त्याच्यासमोरच आपल्याला दिसतं ते श्री स्वामी शिवानंद योगेंद्र गोवंश केंद्र म्हणजेच गोशाळा इथं पाहायला मिळते. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. मित्रांनो, आता आपण बाळाप्पा महाराजांच्या मठाच्या इथून बाहेर पडलो आणि आपल्याला श्री एकमुखी दत्त मंदिर सापडलंय, त्यामुळे आता तिथे जाऊया आणि दर्शन घेऊया.
श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, आता आपण बाळाप्पा महाराज मठाकडून चोळप्पा महाराज मठाकडे चाललोय. दत्त मंदिरात गेलेलो, तिथं दर्शन घेतलं. एक इथे बघण्यासारखी गोष्ट म्हणजे इथली जी बरीचशी घरं आहेत ना ती त्या काळातलीच अशी वाटतात, म्हणजे दीडशे दोनशे वर्षापूर्वीचीच वाटतात. आणि बघायला गेलं ना बांधकाम अजूनही जुनं आहे बघा, दगडी बांधकाम आहे आणि अजूनही लोकांनी आहे ना ती परंपरा जपलेली आहे. काही याच्यात घरात लोक राहत आहेत सुद्धा. फार छान वाटतं बघून की आपली जुनी परंपरा दगडी घरात लोक अजूनही राहत आहेत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे चोळप्पा महाराजांच्या मठाजवळ. चला तर मग आतमध्ये जाऊया. मित्रांनो, आता आपण सिनेमॅटिक पद्धतीने पाहिलं ना ते श्री स्वामी समर्थांचं समाधीस्थान. तिथे आतमध्ये व्हिडिओ शूटिंगला परवानगी नसल्यामुळे थोडक्यात दाखवलं तुम्हाला. आता आपण चाललो आहे ते श्री चोळप्पा महाराजांच्या वाड्यांमध्ये. मित्रांनो, आपण वाड्यामध्ये आल्यानंतर आहे ना हे एक स्थान आहे जिथे श्री स्वामी समर्थांचा अंगरखा, रुद्राक्षाची माळ, रक्तचंदन, पादुका, त्रिशूळ, गडक, त्यानंतर ओरिजिनल फोटो ना इथे पाहायला मिळतो. आतमध्ये व्हिडिओ शूटिंगला परवानगी नाही, त्यामुळे आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. मित्रांनो, माझ्यासोबत रोहित आहे. रोहित याआधी इथे येऊन गेलाय. आता आपण पहिलं बाळाप्पा महाराजांचा मठ पाहिला, त्यानंतर चोळप्पा महाराजांचा मठ. आता मी रोहित, खंडोबा मंदिर किती लांब आहे?
खंडोबा मंदिर इथून एक दोनशे ते अडीचशे मीटर आहे. एक इथून ते जास्तीत जास्त पाच सात मिनिट लागतील चालत आपल्याला खंडोबा मंदिरामध्ये.
मग मित्रांनो, तुम्ही जर akkalkotला येत असाल ना तर खरंच चालत दर्शन करा. म्हणजे आपण पहिलं वटवृक्षाजवळ जातो, तिथून बाळाप्पा महाराज मठ, चोळप्पा महाराज मठ आणि नंतर खंडोबा मंदिर. चालत जो एक्सपिरियन्स आहे ना खूप छान आहे. म्हणजे थोडं थकवा जाणवतं कारण की ऊन वगैरे असतं, पण जे प्रसन्नता वाटते ना खूप भारी, कारण की वेगवेगळे लोक भेटतात, वेगवेगळ्या गावातली असतील, त्यांचा संवाद होतो, आजूबाजूला दुकान असतात, ते वाट ती बघायला भेटतात. फार छान वाटतं, फार छान. आता जाऊया खंडोबा मंदिरात. मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे श्री खंडोबा मंदिरात. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत श्री खंडोबा मंदिर या ठिकाणी. जवळजवळ सर्व देव आपले देवदर्शन झालेले आहेत. आपल्यासोबत निखिल आहे, तिकडे रोहित देखील बसलेला आहे आणि इकडे आपला अजून एक मित्र जो की पुण्यावरून जॉईन झाला आहे तो देखील बसलेला आहे. सो
विनायक, तुला या मंदिराविषयी ना थोडक्यात माहिती सांगतो. म्हणजे आतमध्ये शूटिंगला परवानगी नाही, तिथे लिहिलं नाही तर तुला वाचून दाखवतो. श्री खंडोबा मंदिर म्हणजे श्री स्वामी समर्थांचे आगमनस्थान. श्री स्वामी समर्थांचे आगमनस्थान झाले ते अश्विन शुद्ध पंचमी म्हणजेच ललित पंचमीला शके सतराशे एकोणऐंशी म्हणजेच इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या नवरात्री काळात श्री स्वामी समर्थांनी सर्वप्रथम काही काळ या मंदिरात वास्तव्य केले. त्यामुळेच यास प्रथम स्थान आणि महत्त्वाचे स्थान म्हणतात. त्यामुळेच आपण आहे ना वटवृक्षानंतर आल्यानंतर बाळप्पा महाराजांचा मठ, त्यानंतर चोळप्पा महाराजांचा मठ, त्यांचं वाडा, त्यानंतर आपण श्री खंडोबा मंदिरात येतो. असे आपण सर्व परिसर फिरतो.
तर मित्रांनो, akkalkotला येत आहे तर हे सर्व दर्शन तुम्ही घ्यायला विसरू नका. काय काय वेळेला कसं येतं, बरेच जण akkalkotला येतात, फक्त त्या ठिकाणीच फिरतात आणि मग पुन्हा एकदा निघतात, तर तसं करू नका. आजूबाजूला देखील बरेचसे मित्रांनो मंदिरं आहेत आणि ते खूप महत्त्वाचे आहेत. सो ते देखील फिरायला तुम्ही अजिबात विसरू नका. सो चला मित्रांनो, आता इथून पुढे
अन्नदानाच्या इथे जाऊया, अन्नछत्राच्या इथे जाऊया.
अन्नदान म्हणजेच मगाशी मी तुम्हाला सकाळी बहुतेक निखिल बोलला की नाही माहिती नाही, तर इथे महाप्रसाद देखील असतो मित्र. तर आता आपण थोड्याच वेळामध्ये अर्धा ते पाऊण तासामध्ये महाप्रसाद देखील घेणार आहोत.
ऑलरेडी ऑलरेडी आपले पास तिथे घेऊन झालेत. तुम्ही जर येणार असाल तर ऑनलाईन पास तिथे घ्या, कारण की तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी मी दिली आहे. तिथे जा, एका व्यक्तीच्या रजिस्ट्रेशनवर पाच तुम्ही पास भेटू शकतात. म्हणजे एकाने लॉग इन केलं की पाच जणांचे डिटेल्स भरायचे, पाच जणांसाठी पास भेटू शकतो. तुमचा वेळ फार वाचू शकतो यामध्ये. अन्नदानासाठी किंवा अन्नछत्रामध्ये आहे ना, तिथं लाईनमध्ये तुम्हाला जास्त वेळ उभं राहायला लागणार नाही, त्यामुळे पास नक्की काढा. मित्रांनो, आता आपण आलो अन्नछत्रामध्ये. ही अशी सर्व अरेंजमेंट असते. आता आपण पहिल्याच फेरी तिथं बसतो. आताच श्री स्वामी समर्थांना आहे ना नैवेद्य दाखवला गेला आहे आणि त्यानंतर इथे आहे ना प्रसाद सुरू होणार आहे. तर आपण आता पहिल्याच रांगेत बसणार आहोत. विनायक, कसा झाला महाप्रसाद?
एक नंबर, एक नंबर. कसं ना मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही akkalkotला दर्शनाला येता आणि महाप्रसादाचा लाभ मिळतो ना, तर ते एक मित्रांनो समाधान असतं आणि कुठेतरी ते नशिबात असायला लागतं असं म्हणायला काही हरकत नाही. तर कधी तर कधीही येत आहे मित्रांनो akkalkotला दर्शन घ्यायला तर दुपारच्या आसपास या आणि तुम्ही देखील या महाप्रसादाचा मित्रांनो लाभ घ्या.
आता आहे ना आपण आपल्या घरी नेण्यासाठी प्रसाद घेऊया. मित्रांनो, आताच आपण प्रसाद वगैरे घेतला आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे. जसं मगाशी मी सांगितलं ऑनलाईन पासेस काढलेत ना, तर आपल्याला तिकडून जायला एंट्री आहे. तिथले जे गार्ड आहे, सिक्युरिटी गार्ड, ते आपल्याला माहिती देतात. आणि जर तुम्ही रेग्युलर लाईनीत उभे राहिलात ना तर ही बघा अशी एक भली मोठी रांग असते, अशी फिरून फिरून असते आणि मग तुम्हाला आतमध्ये जाऊन महाप्रसाद भेटतो. तर मी तर नक्कीच सांगेन तुम्ही ऑनलाईन प्रेफर करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता आपण जाऊया जिथून सुरुवात केलेली ना त्या गणपती मंदिरात जाऊया. तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर जास्तीत जास्त करा, कारण की आजच्या आहे ना akkalkotची पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, आपण इथे कसे आलो, त्यानंतर akkalkot स्वामींच्या इथल्या आपल्या वटवृक्षाजवळ दर्शन कसं घेतलं, त्यानंतर बाळाप्पा महाराज, चोळप्पा महाराज आणि खंडोबा देवळा, खंडोबा खंडोबा मंदिरातसुद्धा गेलो, त्यानंतर अन्नछत्राच्या इथे गेलो.
खंडोबा मंदिर.
पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, त्यामुळे ही व्हिडिओ आहे ना आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपण बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडून आलो ना, खूप छान मॅनेजमेंट आहे. आता आम्ही निघालेलो मुंबई, म्हणजे मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे यांसाठी आहेत. जर इतर भागातून कोण येणार असेल ना तर तुम्हाला हे पॉईंटला यावं लागेल आणि मग तिथून तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेत ना बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे पूर्ण डिटेल्स आहेत, स्क्रीनवर नंबरसुद्धा फ्लॅश होतोय, तुषारदादाचा नंबर आहे, एनी टाईम कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व्हिसही नक्की भेटणार आहे. आता आपण पुढच्या लोकेशनला जातोय, ते म्हणजे महाराष्ट्राचे कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीकडे.